तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
सहकार कारखाना लिमिटेड शिरोळ पंचवार्षिक निवडणुकीच्या होऊ घातलेल्या त्या कारखान्याचा फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यानंतर एकंदरीत त्यांचा आमचा विचार केला गेला. गेले जवळजवळ मी ते 25, 30, 40 वर्ष या कारखान्यामध्ये सभासद आहे आणि एकंदरीत बघता आपल्याला आज परिस्थिती अनुसरून आपल्याला पुढं जावं लागणार आहे. आणि जर मी फॉर्म ठेवला आणि जे आर्थिक सभासदावर जे बोजा पडणार आहे ते कमीत कमी 3 ते 4 कोटी पडणार आहे. आणि हा खर्च पडूनच्या पडून जी यंत्रणा आपल्या निवडणुकीची लागणार आहे त्याच्यामध्ये अतिशय सगळे कागदपत्र वगैरे ओळखपत्र हे जे काढणार आहे ह्याच्यामध्ये वेळ जाणार आहे. आणि मग जर हा विनाकारणी जर आपण त्यांच्यावर जर इलेक्शन लादली तर भविष्यात आपला कारखाना किंवा हे जे तोटा होणार आहे. आणि कारखाना सध्या परिस्थितीमध्ये आम्ही पाहिलं की व्यवस्थित चाललेला, व्यवस्थित चालवा लागले, त्यामुळं अनधिकृत आपण त्याच्यावर इलेक्शन करणं हे मला माझ्या मताला असं वाटलं की चुकीचं आहे, म्हणून मी माझा अर्ज माघारी घेतला. कोणाच्या प्रेशरनं किंवा कोणाच्या सांगण्यावरनं असं नाही गेले मी 30-40 म्हणजे पॉलिटिक्समध्ये आहे, त्यामुळं मला कळलं की बाबा कारखान्याच्या सभासदांना तोटा होणे, त्यांच्या अंगावर कर्ज बसू नये, यासाठी मी माझ्या विचारानं माघारी घेतलेली आहे.